परमपूज्य, सर्वप्रथम आपण भगवंताला एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर शाखा उमरेडच्या वतीने आज श्रीमान सुनीलजी जाधव यांच्या निवासस्थानी नवे हवन पार पडलेले आहे आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहे, यांनाही सुद्धा माझा प्रणाम. तसेच सर्वांची लाडकी आई वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे, आईंनाही सुद्धा माझा प्रणाम. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सेवक सेविका, बालगाव बाहेरगावून आलेले सेवक सेविका, बालगोपाल यांना सुद्धा माझा नमस्कार. चर्चा बैठक एक भक्ती आहे. जगात परमेश्वर एक आहे व तो प्रत्यक्षात विराजमान आहे, चैतन्यमय निराकार आहे. निर्जीव वस्तूमध्ये नसून सजीव प्राण्याच्या आत्म्यात सुद्धा आहे. परमेश्वर आपल्याला दिसत नसून परंतु त्यांचे गुण दिसत असतात. बाबा जुमदेवचा जन्म तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस साली झाला. बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती करून दुःखी कष्टी गोरगरीब व अंधश्रद्धा व वाईट व्यसनातून सर्व सेवकांना दुःखातून मुक्त करण्याचे काम बाबा जुमदेवजींनी केले आहे. बाबा जुमदेव हे पाच भावाचं कुटुंब होतं, परंतु त्यांच्या कुटुंबामध्ये सुख समाधानी नव्हती. म्हणून बाबा जुम बाबा जुमदेवजींनी एकोणीसशे छेचाळीस साली एका भगवंत प्राप्तीला सुरुवात केली. बाबा जुमदेव हे पाच भावाचं कुटुंब होतं, परंतु त्यांच्या कुटुंबामध्ये सुख समाधानी नव्हती. म्हणून बाबा जुम बाबा जुमदेवजींनी एकोणीसशे छेचाळीस साली एका भगवंत प्राप्तीला सुरुवात केली. एका भगवंताची प्राप्ती करायची असेल तर एक चित, एक लक्ष, एक भगवान यांची आराधना करावी लागते. म्हणून बाबा जुमदेवजींनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पुन्हा एक संशोधन करून बा एका भगवंताची प्राप्तीला सुरुवात केली. त्यावेळेस बाबा जुमदेवजीला ब- एका भगवंताची प्राप्ती मिळाली, परंतु बाबा जुमदेवच्या परिवारातले जे सदस्य होते, परिवारातले जे व्यक्ती होते, सदस्य होते, त्यांना सुख समाधान मिळत नव्हतं. तेव्हा बाबाला विचार पडला का अनेकवाले माझ्याकडे येऊन त्यांचे दुःख दूर होते, पण माझ्या परिवारातले का दुःख दूर होत नाही? त्यावेळेस बाबा जुमदेवजीला माहीत नव्हतं, परंतु त्यांना सुद्धा कळलं, कारण ते आत्मज्ञानी होते. कारण बाबा जुमदेवच्या परिवारातले जे सदस्य होते ते हिंदू धर्मातील सगळे देवदेवतांना ते मानत होते, म्हणून त्यांच्यामुळे ते सुख समाधान मा त्यांना मिळत नव्हते. मग एके दिवशी कारण ज्यावेळेस भगवंताची प्राप्ती मिळाली त्यावेळेस बाबा जुमदेवजीला वाटलं, म्हटलं होतं का या जगामध्ये खूप दुःखी कष्टी लोक आहे, या शेव या दुःखी कष्टी लोकांचे दुःख दूर झाले पाहिजे. त्यासाठी बाबा जुमदेवजींनी खेडोपाडी जाऊन प्रसार आणि प्रचार करून सगळे दुःखी कष्टी लोकांना या मार्गात आणण्याचं काम केलं. एके दिवशी मग बाबा जुमदेवजी घरी बसले असता, सकाळी आंघोळ न करता आणि सकाळी जेवण न करता घरी बसले असता शांताबाई रंगारी नावाची ती बाई आली. तिच्या अंगात भूत येत होतं. ते भूत इतकं जोरदार होतं, ते दोन ते अडीच वर्ष ते सुद्धा भूत निघालं नाही. तेव्हा बाबा जुमदेवजीला वाटलं का सगळे दुःख दूर होते पण या बाईचं दुःख दूर का होत नाही. तेव्हा बाबा जुमदेवजींनी विचार केला, अशी कोणती शक्ती आहे या बाईच्या मागं, असं कोणतं पलीत लावलं आहे, हे दुःख दूर का होत नाही. म्हणून बाबा जुमदेवजींनी ठरवलं, मनाशी विचार केला आणि आपण बेचाळीस दिवस हवन करण्याचे ठरवले. आपण बेचाळीस दिवसाचे कार्य घेत असतो, पण एकेचाळीस दिवसाचे कार्य घेतो आणि बेचाळीस दिवस आपण ह हवन करतो. परंतु बाबा जुमदेवजींनी बेचाळीस दिवस हवन ठ करण्याचे ठरवलं. टाईम वेळ सगळं त्यांनी हे केलं. बेचाळीसव्या दिवशी सुद्धा त्या बाईचे दुःख दूर झाले नाही. बाबा जुमदेवचे विचार पडला, बेचाळीस दिवसही झाले, त्रेचाळीस दिवसही लागला, पण या बाईचे दुःख दूर का होत नाही. म्हणून बाबा जुमदेवजींनी बाबा जुमदेवजींनी विचार केला, अशी कोणती शक्ती आहे, त्या शक्तीचं नाव काय, अशी कोणतं हे आहे बा. म्हणून बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची पाहिलं, तेव्हा भगवंताने सांगितलं का तू हे शक्ती आहे, या शक्ती याच्यानंतर कसल्याही प्रकारचे मी शेवटचा शब्द देतो का यानंतर कसल्याच प्रकारचं भूत येणार नाही. कारण भगवान बाबा हनुमानजी हे महान त्यागी बाबा जुमदेवचे गुरु आहे, परंतु बाबा हनुमानजी ह्या मार्गाचे परमेश्वर नाही आहे. परमेश्वर व्यक्ती नसून जागृत असणारी दैव शक्ती आहे. ती चोवीस तास आपल्या शरीरात वास करीत असते. म्हणून नेहमी बाबा म्हणत असतात म्हणत असते का आपला आत्मा आणि दुसऱ्याचा आत्मा एक आहे म्हणत असते. म्हणून बाबा जुमदेवजी आपल्याला एक शिकवण दिली आहे का तुम्ही पाया पडायचं नाही, दुसऱ्याला पाया पडू द्यायचं नाही. कारण हे आपण एकमेकाचा जर पाया जर पडलो तर आत्म्याचा अनादर होतो. आपण पाहतो गव्हर्नमेंटने एवढं केलं आहे, एकीकडे दारूबंदी केली आहे, एकीकडे लायसन्स चालू आहे, पण एवढं आज महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दारू व्यसन हे ते सगळं शौकांनी एका भगवंताची कृपा करत आहोत आणि त्या कृपेमुळे आपण सुख आणि समाधान मिळत आहोत. आणि कार्य आपण करत असतो, कार्यकर्त्याचा शब्द म्हणजे एक भगवंताचा शब्द आहे. कधी कधी आपण बसतो, आम्ही विचारतो तर कार्य कोणाचे करत आहात? काही काही सेवकाला विचारतो आम्ही, कार्य कोणाचे करत आहात विचारतो, ते सेवक का म्हणते कार्य मी आम्ही कार्यकर्त्याचे करत आहोत. कार्य आपण कार्यकर्त्याचे करत नसून कार्य आपण एका भगवंताचे करत आहोत. आणि शब्दामध्येच भगवंत आहे आणि शब्दामध्ये सैतान आहे, आहे की नाही? आपण जर चांगल्या पद्धतीने कार्य केलं तर त्यांचे फळ चांगलेच मिळत. ज्याप्रमाणे तन मन धन, तन म्हणजे शरीर, मन म्हणजे आत्मा आणि धन म्हणजे आपला. बाबा जुमदेवजींनी ठरलं माझं धन म्हणजे सेवकाचा परिवार. आपण मानतो का? नाही. आपण मानतो माझं धन, माझी इस्टेट, माझी प्रॉपर्टी. पण बाबा जुमदेवजींनी केलंय का? नाही. कारण बाबा जुमदेवजींनी जेव्हा मंडळ स्थापन करायचं होतं एक त्यावेळेसच सांगितलं आहे का सेवकांनी म्हटलं बाबा जुमदेवजीला आता काय करावं, तुम्ही गेल्यानंतर काय होईल? तेव्हा बाबा जुमदेवजींनी सांगितलं का एक मंडळ स्थापन केलं आणि जो मंडळ आदेश देईल त्या मंडळाच्या आदेशाचे पालन सगळं सेवकांना करावं लागेल. बाबा जुमदेवजी होतं कारण त्यांचा मुलगा एकच होता, ते आपल्या मुलाला त्या पदावर येऊन बसवत होते, पण बाबा जुमदेवजींनी ते केलं नाही. तसंच आपण सुद्धा करा न करा नको. मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता मी सगळ्यांना भ- प्रथम भगवान बाबा हनुमानजीला सुद्धा माफी मागतो, तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजीला सुद्धा माफी मागतो, तसेच सर्वांची लाडकी वाराणसी आईला सुद्धा माफी मागतो, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सेवक सेविका आदरणीय मंच यांना सुद्धा माफी माफी मागतो आणि आपल्या वाणीला पूर्ण विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.